रसिक प्रेक्षक हो, नमस्कार. मैत्र शब्दांचे च्या आजच्या भागात मी संगीता जोशी तुमचं मनापासून स्वागत करते. आपण आठ मार्च ह्या महिला दिनानिमित्त तीच्या कविता जे दोन भागामध्ये सादर करणार आहोत. आपण मायलेकी या विषयाचा पहिला भाग ऐकलेला आहे. आज थोडीशी वयाच्या पुढच्या टप्प्यावरची जेव्हा स्त्री असते तेव्हा तिच्या भावभावना व्यक्त करणाऱ्या कविता माझ्या दोन मैत्रिणी तुमच्यापुढे सादर करणार आहेत. ह्या निमा विंचू आणि ही यामिनी पाठक.
नमस्कार.
यामिनी, आजच्या भागाची सुरुवात तुझ्या कवितेपासूनच करूया.
हो, नक्कीच. अ, ही माझी स्वलिखित अ, कविता आहे, मनराव या कथा स कविता संग्रहातली. अ, स्त्री पुरुषाचं नातं कसं असावं याच्याबद्दल माझी जी कल्पना होती, कल्पना आहे, ती मी या कवितेतून मांडलेली आहे. अ, तर मी कविता आता म्हणते. नातं. तू पुरुष आणि मी प्रकृती, तू पुरुष आणि मी प्रकृती, तू आकाश आणि मी धरती. तुझ्याशिवाय मी आणि माझ्याशिवाय तू अपूर्णच. ॲडम आणि ईवपासून सुरू झालेलं आपलं नातं, ॲडम आणि ईवपासून सुरू झालेलं आपलं नातं लिंगाच्या आधारावर प्रजननासाठीचं, प्रेम आणि आसक्तीतून नवचैतन्य निर्माण करणारं. युगानुयुगे युगानुयुगे तू आणि मी त्याच चक्रातून फिरतोय. कधीतरी कधीतरी असं होईल का, तुझ्यातला पुरुष मला देशील आणि घेशील का माझ्यातली प्रकृती तुला?
वा वा.
अनुभव दे मला तुझ्यातला बेफिकीरपणा, अनुभव दे मला तुझ्यातला बेफिकीरपणा, दिलदारपणा, आसक्ती, आक्रमकता आणि बरंच काही. तूही शिक माझ्याकडून कणखरपणा, हळवेपणा, भरभरून प्रेम करण्याची समर्पणाची भाषा आणि बरंच काही. कधीतरी कधीतरी असं होईल का, आपण हा प्रकृती आणि पुरुष भेदच मिटवून टाकू, धरतीला आकाशात रंगवून टाकू आणि आपण दोघे येऊ समान पातळीवर. आपल्यातल्या भेदाची रेषा पुसून टाकू. प्रेम, माया, स्नेह, त्याग असेल तिथे, फक्त आसक्तीच नको. आणि मग सगळे भेद आणि भाव एकत्र करून आपल्यात बहरेल का असं एक निखळ मैत्रीचं नातं? परंपरा, रूढी आणि सगळ्या चौकटी मोडत जन्मेल का आपल्यात असं एक अनोखं मैत्रीचं नातं, जे मैत्रीपेक्षा थोडं जास्त पण प्रणय शृंगारापेक्षा थोडं कमी, अशी एक धूसर रेषा स्पष्ट करणारं रुजेल का आपल्यात असं एक अनोखं मैत्रीचं नातं?
अरे वा वा.
रुजेल का आपल्यात असं एक अनोखं मैत्रीचं नातं?
खरंच यामिनी, मला आवडली हा कविता, कारण वयाच्या थोड्या पुढच्या टप्प्यावर असं हवं असतं खरं.
हो, ते पण आहे. आणि अ, म्हणजे स्त्री-पुरुष मैत्रीकडे लोकं तेवढ्या अ, निखळपणाने बघत नाहीत म्हणजे. तर अ, ते बघावं अशी माझी अपेक्षा आहे, की अ, म्हणजे स्त्रिया मैत्रिणी-मैत्रिणी घट्ट असतात, पण पुरुष आणि स्त्री का नाही असू शकत म्हणजे?
अगं बरोबरच आहे ना.
तर ते
आता काळानुसार स्त्रियांचे विचार बदलत चालले आहेत, स्त्रियाही शिकतायत, त्यांचेही स्वतःचे विचार आहेत.
विचार आहेत.
बरोबर, छान आहे.
बरं.
आणि असा मित्र मिळाला तर नक्कीच स्त्रीच्या मनाचं वेगळंच एक रूप आपल्याला बघायला मिळेल.
बघायला मिळेल. खरं आहे, अगदी खरं आहे. आता याच्या याच्या पुढची कविता अ, माझीच आहे, माझ्या मनराव कथा कविता संग्रहातली. तर अ, एक वयाच्या एका टप्प्यावर स्त्रीला अ, ती तिचं मनाची आंदोलनं त्या कवितेमध्ये मी शब्दबद्ध केली आहेत. तर ती कविता आता म्हणतीये नीमा.
कवितेचं नाव आहे ती आणि कागद. आताशा ती नसते कशातच, म्हणजे तशी असते पण असून नसल्यासारखी. पण तिला आता नको वाटतात आयुष्याचे सोहळे, तेच रिंगण आणि त्याच चौकटी, कर्तव्य, बंधनं आणि जबाबदाऱ्या. पूर्वी आवडायचं तिला हे सगळं. उत्साहाने भिरभिरत असायची. हौसेनं, आनंदाने रिंगणाच्या आजूबाजूला तळ्यात मळ्यात खेळत असायची. कधी स्वतःला हरवत तर कधी स्वतःचं सत्व तत्व सोडून, कधी सपशेल माघार घेत.
हं.
पण तिला वाटतं आता फक्त स्वतःकडे आणि स्वतःच्या आत पाहावं, मुक्त विहारावं, मनासारखं जगावं. ती प्रयत्नही करून बघते आपल्याच तंद्रीत राहायचा आणि सगळ्या भौतिकातून बाहेर पडण्याचं. पण तिचं हळूहळू तुटत सुटत जाणं कदाचित कोणाच्या लक्षात येत नाही, कारण त्यांनी तिला आपल्या अपेक्षापूर्तीसाठी गृहीत धरलेलं असतं
हं.
हम्म.
कायमच. तिच्या आतली खळबळ, अस्वस्थता याची कोणालाही जाणीव नसते आणि ती व्यक्तही करू शकत नाही, कारण तिला नक्की काय हवंय हे तिलासुद्धा अजून उमगलेलं नसतं आणि सांगून कोणाला कळणार? आत्तापर्यंत कुठे कळलंय? ती उदास होते, हळवी होते आणि तिला वाटतं आता सगळं काही निगडीत असावं फक्त भावनांनी, भावनांशी, फक्त कुठलं भौतिक लौकिक नको आता. तिला तिचे ओठ शिवल्यासारखे वाटतं आणि डोळ्यात विनाकारण पाणी. आजूबाजूला निरर्थक गदारोळ असतो, पण तिच्या कानापर्यंत काहीच पोहोचत नाही. तिला वाटतं ही अपेक्षांची आणि गृहीत धरण्याची वर्तुळं आणि ह्या चौकटी मोडून पळावं, पण पण पाय थबकतात. तिच्या अशा अंतर्मुख होण्याचे बाहेरचे लोक उगाच व्यावहारिक गणिती हिशोब लावतात. तिच्या वागण्याला दुनियादारीच्या साचेबंद तराजूत मापत तोलत राहतात.
तिला असहाय्य वाटतं आणि मग डोळ्यातलं पाणी आणि मनातले भाव शब्द होऊन कागदावर पाझरू लागतात आणि तीच तिला कागदावर वेडीवाकडी सांडत राहते. कधी कधी तिच्यातील ती तिला अस्पष्ट दिसते, तरी ती तिच्यापर्यंत पोचण्याचा अडखळत प्रयत्न करते. कधी कधी तिच्या अंतर्मनातली ती तिच्यासारखीच नसतेच, कोणीतरी वेगळीच भासते, तरीही ती दटून उभी राहते. कधी कधी तिच्यातील ती तिला कितीही समजली तरी थोडीफार उमजायची शिल्लक राहते.
बाई ग यामिनी, किती तो बारकावा टिपलायस तू.
तरीही ती धूर धीर सोडत नाही. ती सजग होते, तिच्या जाणीवा बोलायला लागतात आणि अक्षरं नाचायला लागतात तिच्या डोळ्यासमोर आणि अक्षरांना शब्द आणि अर्थ मिळतात. शब्दांना अगणित फांद्या फुटतात आणि त्याचा वटवृक्ष होतो आणि आता त्याच्या पारंब्या पार मुळाशी खोलवर गेलेल्या असतात. अंतर्मनाच्या गाभाऱ्यात आता फक्त संवाद तिचा असतो तिच्याशीच, तिच्याच मनाच्या तळातून, आणि भावनांना शब्दांच्या कोंदणात बंद बद्ध करून ती हळूच सोडून देते कागदावर. ती आणि कागद, ती आणि कागद हेच अंतिम सत्य उरतं आता तिच्यासाठी.
वाह!
रसिक प्रेक्षक हो, स्त्रीच्या आयुष्यातील अतिशय अवघड टप्पा तो असतो मेनोपॉज. तिलाही त्रास होत असतो आणि तिला तो होतही असतो, सांगताही येत नसतो, असं काहीतरी बरंच काही. यामिनीच्या ती आणि कागद या कवितेतून हा अवघड टप्पा तिने अगदी अचूक शब्दात शब्दबद्ध केला आहे. साऱ्याच महिलांना यातून जावं लागतं. मला असं वाटतं आपल्यापैकी बऱ्याच जणांना आजची कविता नक्की आवडली असेल. मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. परत भेटूयात मैत्र शब्दांचे च्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.